कधी कधी वाटतं बस आता नाही जमणार. मन थकलंय, शरीर थकलंय आणि स्वप्नही जणू शांत झाली आहेत. पण जरा थांबा, स्वतःकडे मागे वळून पहा. ज्या दिवसांनी तुम्हाला रडवलं, ज्या रात्री झोपू दिलं नाही, त्या सगळ्या दिवसांवर तुम्ही विजय मिळवला आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला जमेल. सगळ्यांना साथ मिळतेच असं नाही, पण सगळ्यांना ताकद मिळते. फरक एवढाच असतो, कोण ती ओळखतो, कोण दुर्लक्ष करतो. तुम्ही एकटे आहात असं वाटत असेल तर लक्षात ठेवा, देव तुमच्यासोबत आहे आणि देव जिथे असतो तिथे अशक्य काहीच राहत नाही. आज यश दूर वाटतंय, पण पाऊल टाकणं थांबवू नका, कारण वाट चालत राहिली की अंतर आपोआप कमी होतं. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. आज जे हसतात तेच उद्या तुमच्या यशाला टाळ्या देतील. आणि एकच वाक्य लक्षात ठेवा, तुटू नका, थांबू नका, तुम्हाला जमेल आणि नक्कीच जमेल.